Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपण मार्केटमधून मातीची भांडी आणलेली आहेत. कोणची कोणची आणलेली आहेत, काय काय आहेत ते आता आपण पाहूत व्हिडिओमध्ये. हे तवा आहे, तवा पण आणलेला आहे आपण मुठीचा. हे पहा, हे मस्त अशी छोटी कढई आहे. ह्या कढईला धर धरता काही येत नाही अशी कढई आहे आणि ह्या कढईला धरायचं पण आहे अशा पद्धतीचे. हे पहा, एक मस्तपैकी अशी आपण हंडी घेतलेली आहे. पहा किती छान आहे. पहा किती छान भाजल्या गेलेली पण आहे आणि या हंडीवरती डिझाईन पण किती सुंदर केलेली आहे. असं छोटेसे कान केलेले आहेत मातीचेच असं धरण्यासाठी. पहा हंडीची किती कर्णावळ खूप सुंदर आहे. आणि हे पण अशी मोठ्या आपल्या पातेल्याचा आकार कसा राहतो तशा पद्धतीचं हे पण भांडं आहे. पहा किती मस्त आहे. बाजारातून मार्केटमधून आणलेलं आहे आपण हे. आणि ही पहा छोटीशी कढई किती सुंदर आहे. पहा ह्या कढईला जसं आपल्या हंडीला आपली इकतची कढई स्टीलची म्हणा जर्मनची म्हणा कढई राहते, त्या कढईला जसं धरायचे कानं असतात तशा पद्धतीत ह्या कढईला सुद्धा कानं आहेत. चुलीवर खूप छान याच्यामध्ये स्वयंपाक होतो मस्तपैकी. आणि हे भांडी मी आणल्यानंतर स्वच्छ, हे पण पहा मस्तपैकी अशा आपल्या वाट्या आहेत, झाकण्या म्हणा किंवा वाट्या म्हणा अशा दोन घेतलेल्या आहेत. आणि हे पण एक छोट्या साईजची आपली पातील आहे, पातील म्हणा, पहा किती सुंदर आहे हे पण. आणि ही लाल मातीचा आपला तवा, ह्या तव्याला पहा अशी मूठ आहे, पाठीमागून अशी कडी आहे, कडीमध्ये ही मातीचा तवा फिट्ट आहे. हे आहे ते लाल मातीचा आहे.
असं आपण ठेवलं तरी पण बी हे होत म्हणजे चटका बसायची वगैरे काही भीती नाही. अलदक असं आपण मूठ आहे मस्तपैकी. पहा, अशा पद्धतीत आपले हे मातीचे भांडे आपण घेतलेले आहेत मार्केटमधून. मातीच्या भांड्यातलं सुद्धा जेवण केलं पाहिजे. ॲल्युमिनियम, जर्मरी, लोखंडाच्या आपली लोखंडाची कढई, लोखंडाच्या तव्यावर पोळ्या केल्या पाहिजे. प्रत्येक जे आपल्याला जे जे भांडे अवेलेबल आहेत सध्या त्या प्रत्येक भांड्यातलं आपण जेवण केलं पाहिजे. पहिल्या जुन्या काळामध्ये असे मातीचे भांडे होते, आता पण आहेत, आता पण कमी दुर्मिळ आहेत. आता सध्या तेवढी या मातीच्या भांड्याची ओळख बुडत जात आहे. पण हे भांडे मी घरामध्ये वापरते, कारण प्रत्येक भांड्यामधलं जेवण आपल्या शरीराला भेटलं पाहिजे. तुम्हाला हे माझे भांडे मातीचे कसे वाटले कसे नाही सांगा व्हिडिओमध्ये, कमेंटमध्ये व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते सुद्धा नक्की सांगा. आणि हे मातीच्या भांड्याला मी तेल वगैरे सर्व लावून तयार करून घेतलेले आहेत. पहा किती छानपैकी. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंट कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता हे सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग तुम्हाला हे मातीचे भांडे कसे वाटले ते सुद्धा नक्की सांगा मला. आणि कुणाकुणाला मातीच्या भांड्यातलं आणि ते पण चुलीवर जेवण कुणाला कुण कुणाकुणाला आवडतं ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.